राम राम मंडळी, मी तुमचा लाडका मित्र Varad Vijay Chavan आणि मी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मंडळी, या चॅनलचा मुख्य हेतू अनेक चित्रपट, मालिका, वेबसिरीज, ट्रेलर, टीजर याचे रिव्ह्यूज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा जरी असला तरी या चॅनलमध्ये आपण अनेक प्रयत्न करत असतो. त्यापैकी एक प्रयत्न म्हणजेच कुकिंगचे रेसिपीज मी तुमच्यासमोर मध्यंतरी लॉकडाऊनच्या वेळेला सादर केले होते. मग थोडा आध्यात्मिक प्रयत्न जो चालू आहे या चॅनलवर तो म्हणजे स्वामी अनुभव यांचा. स्वामींविषयी अनेक चांगल्या आणि विविध माहिती मी तुम्हाला या चॅनलच्या मार्फत देण्याचा प्रयत्न करतो. काही लोकांना स्वामींची प्रचिती कशी येते ते अनुभव जे आहेत ते आपण तुमच्याशी या चॅनलच्या थ्रू शेअर करतो. आता एक वेगळा प्रयत्न म्हणून मी यापुढे तुमच्याबरोबर आरोग्याविषयीची माहिती तुमच्यापर्यंत या चॅनलच्या मार्फत पोहोचवणार आहे. माझ्या प्रत्येक प्रयत्नांना तुम्ही आतापर्यंत चांगला प्रतिसाद दिलाय. जर तो प्रयत्न आवडला तर पाठ थोपटली आहे आणि जर नाही आवडला तर तुम्ही बोलला देखील आहे. सो तुमची प्रत्येक टिप्पणी जी आहे ती मी अगदी गांभीर्याने घेतो हेच तुम्हाला सांगू इच्छितोय. मंडळी, तुम्ही ऑब्झर्व केलं असेल की उठताना किंवा बसताना आपल्यापैकी अनेक जण विनाकारण पाय हलवत असतात. अनेक लोकांनी हे लक्षात आणून दिल्यानंतरही ती व्यक्ती यावर नियंत्रण ठेवू शकत नाही. पाय हलवण्याची ही सवय नेमकी कशामुळे लागते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मंडळी, तुम्हाला माहिती आहे का की ही सवय त्या व्यक्तीसाठी खूप घातक ठरू शकते. सगळ्यात प्रथम हे आपण समजून घ्यायला हवं की ही सवय जात नसेल तर हा एक आजार देखील असू शकतो, ज्याला restless legs syndrome असं म्हणतात. हा restless leg syndrome मज्जासंस्थेशी संबंधित आजार आहे. अभ्यासात असे दिसून आले आहे की पाय हलवण्याने शरीरात डोपेमॉन हार्मोन सिंड्रोम बाहेर पडतो, ज्यामुळे एखाद्या व्यक्तीला पाय हलवायला चांगले वाटते. सुरुवातीला पाय हलवण्याची इच्छा आतून येते, परंतु नंतर ती बऱ्याच लोकांची सवय बनते. हा एक डिसऑर्डर आहे. याबाबत मेट्रो हॉस्पिटलमधील फिजिशियन यतीश अगरवाल असे म्हणतात की ही इच्छा सहसा रुग्णाला संध्याकाळी किंवा रात्री किंवा बसलेले किंवा झोपलेले असताना जाणवते. याला विलिस एकबॉम डिसीज म्हणून देखील ओळखले जाते, जो कोणत्याही वयात सुरू होऊ शकतो आणि सामान्यतः वयानुसार आणखीन वाईट होत जातो. हा एक क्रॉनिक न्यूरोसेन्सरी डिसऑर्डर आहे, ज्यामध्ये हालचाल करण्याची तीव्र इच्छा असते. त्यामुळे झोपेचा देखील त्रास होऊ शकतो आणि जर ही सवय जास्त प्रमाणात वाढली तर दिनदैनिक आयुष्यात अडचण निर्माण होऊ शकते. म्हणजे आता आपण हे पाय का हलवतो यावर मेंटल हेल्थ काउन्सिलर अजित भटनागर असं म्हणतात की ही समस्या सामान्यतः जेव्हा तुम्ही जास्त वेळ पडून राहता किंवा बसून राहता तेव्हा उद्भवते. उदाहरणार्थ कार, विमान किंवा चित्रपटगृहात अशा ठिकाणी आपल्याला ही समस्या जाणवू शकते. सहसा ही समस्या रात्री वाढते, ज्यामध्ये पाय मुरगळणे, खाज सुटणे, रांगणे किंवा धडधडणे यासारख्या गोष्टी जाणवतात. यामध्ये व्यक्ती झोपताना पाय हलवायला लागते आणि काही लोक लाथा मारू लागतात. जेव्हा या सवयीचे रुग्ण आमच्याकडे सल्ला मागायला येतात तेव्हा ते म्हणतात की त्यांचे पाय रात्री बधीर होतात डॉक्टरांचे म्हणणे आहे की जेव्हाही तुम्हाला असे वाटेल तेव्हा लगेच तुम्ही तुमचे पाय पुढे मागे करा, त्यांना इकडे तिकडे हलवा आणि यामुळे तुम्ही देखील ही समस्या वाढण्यापासून रोखू शकता. जर समस्या वाढत असेल तर डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. म्हणजे या सवयीमधल्या व्यक्तींना पाय हलवताना आनंद वाटतो. हा एका प्रकारचा डीप स्लीप आहे. यामध्ये तुम्ही सक्रिय दिसता, तुमचे डोळेही उघडे असतात, पण तुमचे मन सक्रिय नसते. अनेक ठिकाणी याला स्लीप डिसऑर्डर असेही म्हणतात, कारण पूर्ण झोप न मिळाल्यामुळे शरीर थकते आणि थकव्यामुळे पाय हलवण्याची सवयही लागू शकते. त्याचवेळी या सवयीमुळे इतर अनेक समस्या देखील उद्भवू शकतात. झोपेचा त्रास, झोपेच्या वेळी नस दबणे, बसण्यात अडचण आणि एकाच जागी जास्त वेळ उभे राहता न येणे यासारख्या गंभीर समस्यांसोबतच आत्महत्येचा धोका सुद्धा वाढला आहे. या अभ्यासातून असे दिसून आले आहे की या आजाराने ग्रस्त असलेल्या लोकांचा आत्महत्या किंवा स्वतःला हानी पोचवण्याकडे जास्त कल असतो. एका अभ्यासानुसार रेस्टलेस सिंड्रोमचे मुख्य कारण म्हणजे अन्नामध्ये लोहाचे प्रमाण कमी असणे. दुसरे म्हणजे मद्यपान, धूम्रपान आणि जास्त प्रमाणात कॅफिन घेणे. काही औषधांमुळे देखील restless leg syndrome होतो. किडनीचे आजार, अशक्तपणा, मधुमेह, संधिवात आणि पार्किन्सन्स यावर चालू असलेले उपचार हे काही वेळा या सिंड्रोमचे मुख्य कारण बनतात. आता बघूया याची ट्रीटमेंट कशी असते. हा आजार जर मधुमेह किंवा अमोनिया सारख्या दुसऱ्या आजारांमुळे उद्भवला असेल तर मूळ आजारावर ट्रीटमेंट करणे ही त्याची पहिली पायरी आहे. जर तुमच्या डॉक्टरांना कारण सापडत नसेल तर तुम्हीच लक्षणे कमी करण्यासाठी आणि तुमची झोप सुधारण्यासाठी काही गोष्टी करू शकता. संशोधनानुसार hot bath, heat pack, ice pack, पायाचा मसाज, कॅफिन आणि अल्कोहोलचे सेवन कमी करणे, नियमित व्यायाम या समस्येतून बाहेर पडण्यासाठी मदत करतात. या समस्येचा गर्भवती महिलांवर खूप जास्त किंवा गंभीर परिणाम होऊ शकतो. जर तुम्ही गर्भवती असाल तर तुम्हाला रेस्टलेस लेग सिंड्रोमचा अनुभव येण्याची शक्यता आहे. विशेषतः डॉक्टरांना हे नक्की कशामुळे होतंय हे माहीत नाही, परंतु कारण लोहाच्या कमी पातळीशी संबंध असू शकतो आणि सहसा ते प्रेग्नन्सी नंतर निघून जाते. अनेक वेळा गरोदर स्त्रियांना त्यांच्या पायात मुंग्या येणे जाणवते, पण त्यांना हे का होतंय किंवा त्याला काय म्हणतात हे कळत नाही. Journal of Midwifery and Women's हेल्थच्या प्रकाशित झालेल्या अहवालानुसार सुमारे 26% गरोदर महिलांना RLS म्हणजेच restless leg syndrome आहे. या समस्येमध्ये पायांच्या आत मुंग्या येणे जाणवते आणि पाय हलवावेसे वाटते, त्यामुळे झोपताना देखील त्रास होऊ शकतो. काही अभ्यासांमध्ये त्याचे कारण डोपामाइन असंतुलित असणे किंवा हार्मोनल इम्बॅलन्समुळे ही समस्या उद्भवते असं सुद्धा मानलं गेलं आहे. म्हणजे या व्हिडिओच्या मार्फत मी तुम्हाला थोडक्यात समजवण्याचा प्रयत्न केलाय की RLS ही समस्या किती गंभीर आहे ते. मी आशा करतो तुम्हाला माझा हा प्रयत्न आवडला असेल. जर तुम्हाला माझा हा प्रयत्न आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.